नमस्कार. 91 मुखेड-कंधार विधानसभा मतदारसंघातील महादेव कोळी, मल्हार कोळी बंधू भगिनींनो, हर हर महादेव, जय मल्हार. मी बालाजी पाटील खतगावकर मुखेड-कंधार विधानसभा निवडणुकीसाठी उभा आहे. बालाघाट रांगातील महादेव कोळी आणि मल्हार कोळी जमातीचे मूळ वसतिस्थान गेल्या 45 वर्षापासून या भागात आहे. परंतु आपल्या बांधवासाठी राखीव जागा सोडूनही महादेव कोळी, मल्हार कोळी जातीचे प्रमाणपत्र सुलभतेने मिळत नाही आहेत. आपल्या प्रश्नाची व आपल्यावर होणाऱ्या अन्यायाची मला जाणीव आहे. आपले प्रश्न मी समजून घेतले आहेत. माझ्या प्रशासनातील कामाचा अनुभवावर मी आपल्याला निश्चित मदत होणार आहे. या ठिकाणी आपल्या समाज बांधवाचा एक भव्य महादेव कोळी आणि मल्हार कोळी बांधवांचा मेळावा मी आयोजित केलेला आहे. आपले प्रश्न त्या माध्यमातूनही समजून घेतलेले आहेत. त्याला आपल्या समाजाकडून खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आपण मला मतदानाच्या रूपाने आशीर्वाद देऊन आपला प्रतिनिधी म्हणून जर विधानसभेत पाठवल्यास आपल्या सर्व प्रश्नाची बाजू मी विधानसभेत जास्तीत जास्त प्रगती होण्यासाठी आणि विविध राज्याच्या
Audio Jungle.